नमस्कार मित्रांनो, पुण्यातून मोठी बातमी समोर आलेली आहे. विमान नगर परिसरात आग लागण्याची मोठी घटना घडली आहे. पुण्यातील विमान नगरामध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्याने आग लागण्याची माहिती समोर आली आहे. एकाच वेळी दहा सिलेंडर फुटल्याने हा स्फोट झाल्याची माहिती समजत आहे. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या तीन गाड्या घट घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. पुण्यातील विमान नगर येथे बांधकाम सुरू असलेल्या एका इमारतीत बेकायदेशीररित्या सिलेंडरचा साठा करण्यात आला होता. तब्बल शंभर सिलेंडरचा बेकायदेशीरपणे साठवण्यात आले होते. यामधील शंभरपैकी दहा सिलेंडरचा स्फोट झाल्याने प्राथमिक माहिती समोर आली आहे. सुदैवाने आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या जवा जवानांकडून आग आग नियंत्रित करण्यात आली. ज्या ठिकाणी बांधकामाच ज्या ठिकाणी बांधकामाच काम सुरू होतं त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात सिलेंडरचा साठा का करण्यात आला होता, असा सवाल उपस्थित होत आहे. शंभर डिसें सॉरी शंभर सिलेंडरचा साठा कशासाठी? स्फोट होण्याचं कारण काय? असे अनेक प्रश्न निर्माण झाले. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.